मित्रांनो, असं म्हणतात की if you believe in yourself, world will do the same, world will start believing in you. म्हणजे जर तुम्हीच तुमचा स्वतःवरती विश्वास असेल तर जगाकडे काय पर्याय नाही राहणार, जग पण तुमच्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात करेल. बेसिकली मला सांगायचंय काय मित्रांनो, की आपला आपल्या स्वतःवरती कॉन्फिडन्स आहे का? आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी असे काही सिंपल सिंपल टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे की जे फार पॉवरफुल आहेत आणि त्याला फार वेळ पण नाही लागत, म्हणजे हार्डली 5 मिनिट लागतील तुमचे दिवसभरामध्ये, पण पॉवरफुल टिप्स आहेत. कॉन्फिडन्स कसा वाढवायचा, आपला आत्मविश्वास कसा वाढवायचा, कारण की जर आपल्याला कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढं जायचं असेल, काही नाव कमवायचं असेल, अचीव करायचं असेल काही, तर आपला आपल्या स्वतःवरती कॉन्फिडन्स असला पाहिजे. आपला दुसऱ्यांवरती खूप कॉन्फिडन्स असतो, पण बऱ्याच वेळा आपला आपल्या स्वतःवरती कॉन्फिडन्स नसतो. तर मित्रांनो, आपण पाहूयात की काय हे कॉन्फिडन्सचे काही इम्पॉर्टंट टिप्स आहेत. नमस्कार मित्रांनो, एक इम्पॉर्टंट अनाउन्समेंटचा हा एक छोटासा व्हिडिओ आहे. आपल्यातले बरेचसे जण ओव्हर थिंकिंग, स्ट्रेस, ताणतणाव, low self confidence, anxiety, depression आणि लोनलीनेस, भीती वाटणे किंवा मोटिवेशनची एकदम कमतरता झालेली असते. आणि या आपल्याला असं वाटत असतं की आपलं आयुष्य पूर्णपणे बदलून जावं, 180 डिग्रीनी बदलावं. पण मित्रांनो, आपलं आयुष्य बदलण्यासाठी आपल्याला, म्हणजे आपण म्हणतो ना, लाईफ ट्रान्सफॉर्म व्हावं, पूर्ण लाईफ माझं ट्रान्सफॉर्मेशन मला पाहिजे. पण मित्रांनो, त्याची सुरुवात सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन होईल. आपलं आयुष्य जर आपल्याला बदलायचं असेल तर स्वतःपासून सुरुवात करावी लागेल, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन करावं लागेल. आणि त्याच्यासाठीच मी एक 2 तासाचं अतिशय महत्वाचं आणि अतिशय माहिती मिळेल असं 2 तासाचं वेबिनार आहे, सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वेबिनार. तुम्हाला जर ते वेबिनार अटेंड करायचं असेल, या चॅलेंजेसवरती मात करायची असेल आणि एक happiness, abundance, life of enjoyment आणि पीस ऑफ माइंडचं लाईफ जगायची इच्छा असेल तर या तुम्ही हे वेबिनार अटेंड करू शकता. फ्रीमध्ये हे वेबिनार आहे. व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही येस टाईप करा, तुम्हाला तिथे थोड्या वेळाने लिंक येईल, एक लिंक देईन मी, त्या लिंकने तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता आणि तुम्हाला तिथे सगळे व्हॉट्सअपमध्ये सगळे प्रोग्रामचे अपडेट्स मिळतील मित्रांनो. तर कॉमेंट बॉक्समध्ये येस जरूर लिहा. पुन्हा जाऊयात व्हिडिओकडे. Thank you so much. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, आपला कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, जर समजा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आता असं फेस करताय की तुमचा कॉन्फिडन्स कमी आहे तुमच्यामध्ये आणि आता तो तुम्हाला तो कॉन्फिडन्स तुमचा वाढवायचा आहे, तर एक 5 मिनिटाची ऍक्टिव्हिटी आहे जे दिवसभरामध्ये तुम्ही केव्हा पण करू शकता. आयडियली तुम्ही सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा किंवा दिवसभरामध्ये जेवढं मल्टिपल टाइम्स तुम्ही करू शकाल तेवढं चांगलं. पण ऍटलिस्ट सकाळी उठल्या उठल्या किंवा रात्री झोपताना जर तुम्ही हे 5 मिनिट जर स्वतःसाठी दिले आणि जर ही ऍक्टिव्हिटी केली, त्याला आपण म्हणतो अफर्मेशन्स. आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आपल्या अवचेतन मनाला बऱ्याचशा निगेटिव्ह प्रोग्रामिंग की बाबा स्वतःवरती आपण डाऊट घेणं, स्वतःचे self-belief, स्वतःचे डाऊट की मला माझ्याच्याने होईल का, मला जमेल का, मला तुम्हाला एखाद्या इंटरव्ह्यूला जायचंय किंवा कुठल्याही काही गोष्टीमध्ये आपला कॉन्फिडन्स बऱ्याच वेळा बऱ्याच लोकांचा कमी असतो. तर त्या लोकांनी पहिल्यांदा आपल्या स्वतःसाठी 5 मिनिट स्वतःला प्रोग्रामिंग करायला सुरुवात करा. जसं आपण कम्प्युटरवरती एक प्रोग्रामिंग करतो ना, तसं स्वतःला आपण आपल्या स्वतःला प्रोग्राम करू शकतो. आणि जो जुना आणि जो म्हणजे असा प्रोग्राम आहे, प्रोग्राम सेट झालेला आहे बऱ्याच आपल्या माइंडमध्ये, म्हणजे लहानपणापासून जन्मलेल्या बाळापासून ते 18 वर्षापर्यंत तो मुलगा किंवा ती मुलगी 1,80,000 वेळा ऐकते की तू हे करू शकत नाही, तू ते करू शकत नाही, तुला गणित जमणार नाही, तुला व्याकरण जमणार नाही, तुला पोहायला जाऊ नको, तू सारखा इंग्लिशमध्ये सारखा फेल होतो, सारखा नो नो निगेटिव्ह निगेटिव्ह, इतकं प्रोग्रामिंग निगेटिव्ह झालेलं असतं ना मित्रांनो. त्याच्यामुळं आपण बरेचसे लोक Self-confidence किंवा आत्मविश्वासाची कमी होऊन जाते. आणि किंवा तू दिसायला चांगला नाही किंवा तुला असंच दिसतो किंवा तसाच झालाय किंवा तुला म्हणजे इतकं वाईट प्रोग्रामिंग असतं की तुला डान्सच करू नको, लोक हसतील वगैरे वगैरे. त्यामुळं तो माणूस त्याचा कॉन्फिडन्स खूप लूज झालेला असतो. आणि आज यंग मुला मुलींपासून ते खूप लोकांमध्ये ही सिच्युएशन आपण बघतो. तर 5 मिनिट आपण स्वतःला I am the best creation of God, if other can do it I can do it. जर दुसरे लोक करू शकतात तर मी पण करू शकतो. I am the best, मी स्वतःला बेस्ट मानतो. I can do it, मी करू शकतो. मला देवाने सर्व ताकद दिलेली आहे माझ्या आतमध्ये. देवाने सगळ्या गोष्टींची ताकद, देवाने आपल्याला इतकं पॉवरफुल सबकॉन्शियस माइंड दिलेलं आहे. मी करू शकतो, मी नवीन गोष्टी शिकू शकतो, मी चांगल्या गोष्टी अचीव करू शकतो. भरपूर तुम्ही सेल्फ टॉक चांगला करू शकता. स्वतःला एक चांगला सेल्फ टॉक स्वतःबद्दल की I am the best, मी खूप जबरदस्त आहे, माझ्या सगळं पोटेन्शियल आहे, मी टार्गेट्स घेतो छोटे छोटे, मी गोल घेतो, गोलला अचीव करतो.
I am a dreamer, मी स्वप्न पाहतो, मी त्याचा पाठपुरावा घेतो, मी त्याला अचीव करतो. अशा गोष्टी बोलायला सुरुवात करा. जर दुसऱ्या गोष्टी लोकांना शक्य तर मला पण शक्य आहे, का नाही शक्य मला? अशा गोष्टी शिकायला बोलायला सुरुवात करा. त्याला आपण म्हणतो अफर्मेशन्स, सेल्फ टॉक. चांगल्या गोष्टी, ज्या गोष्टी आपल्याला आपल्या लाईफमध्ये पाहिजेत ना, त्या गोष्टी तुम्ही बोलायला सुरुवात करा. आणि त्याला हार्डली दिवसातून 5 मिनिट लागतील मित्रांनो. आपण त्याला म्हणतो सेल्फ टॉक. त्याच्यानंतर दुसरी अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ते म्हणजे आपली संगत, आपलं असोसिएशन कुठल्या लोकांबरोबर आहे. तुमची संगत डिसाईड करेल मित्रांनो की आपण आजपासून 5 वर्षानंतर कुठं असू लाईफमध्ये. जर लाईफमध्ये आपल्याला काहीतरी अचीव करायचंय तर आपली संगत चांगल्या लोकांबरोबर पाहिजे, चांगल्या अशा लोकांबरोबर पाहिजेत की जे ग्रोथचा विचार करतायत, लर्निंगचा विचार करतायत, काहीतरी अचीव करण्याचा विचार करतायत, काहीतरी स्वप्न बघतायत, काहीतरी असं नाही की काहीतरी गार्बेज, काहीतरी कचरा बोलत राहतात किंवा म्हणजे अशा ह्याच्या कुटाळ्या कर, त्याच्या कुटाळ्या कर किंवा निगेटिव्हिटी, असं नाही. आपण अशा लोकांच्या संगतीत राहायला पाहिजेत ना की जे काहीतरी प्रोग्रेस बद्दल बोलतायत, काहीतरी ग्रोथ बोलतायत, काहीतरी अचिव्हमेंट बद्दल बोलतायत. तर आपल्याला अशा लोकांबरोबर आपली संगत ठेवायची. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ती म्हणजे सेल्फ केअर. आपली माइंड आणि आपली बॉडी आणि आपलं माइंड हे स्ट्रॉंग पाहिजे मित्रांनो. जर आपल्याला म्हणजे आपण काय म्हणतो ना, आपल्याला कॉन्फिडंट दिसायचंय, कॉन्फिडंट राहायचंय, कॉन्फिडंट वागायचंय, तर आपली हेल्दी पाहिजे, आपण हेल्दी पाहिजे. जर आपण सारखे आजारी असतो तर आपला कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली कमी राहतो. आपलं स्वस्थ शरीर, स्वस्थ मन, आणि त्याच्यासाठी व्यायाम आणि मेडिटेशन हे करणं फार इम्पॉर्टंट आहे. व्यायाम तुम्ही दिवसभरात अर्धा तास व्यायाम करा, दिवसातून 15 मिनिटं मेडिटेशन करा. पण फार इम्पॉर्टंट आहे की आपल्या स्वतःच्या हेल्थ अँड माइंड फिट ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे. जर आपल्याला कॉन्फिडंट राहायचं असेल, कॉन्फिडंट दिसायचं असेल, कॉन्फिडेंटली आपला ऑरा जो आहे, आपलं जे चालणं बोलणं जर कॉन्फिडंट पाहिजे नसेल. बघा, आपल्याला ओव्हर कॉन्फिडंट नाही व्हायचं, पण आपल्याला कॉन्फिडन्स जरूर पाहिजे आपल्यात. ओव्हर कॉन्फिडन्स अँड म्हणजे ची गरज नाही आपल्याला. Over confident is not good, but confidence is necessary. आज प्रत्येक गोष्टीमध्ये लाईफमध्ये आपल्याला जे वागतो समाजामध्ये आपण कॉन्फिडंट असणं, बोलणं, वागणं, चालणं आपलं कॉन्फिडंट असणं पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्या स्वतःवरती काम करणं फार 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 इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर लर्निंग, आपण लर्निंगवरती फोकस करायला पाहिजे, नवीन नवीन गोष्टी शिकायला पाहिजे. जेवढं नॉलेज आपलं चांगलं राहील ना, तेवढं आपल्याला कॉन्फिडन्स राहील. जेवढं चांगलं नॉलेज आपण घेतोय, चांगलं असोसिएशनमध्ये आहे, चांगल्या लोकांमध्ये आहे, कम्युनिटीमध्ये आहे, तुम्ही एखादी ऑनलाईन किंवा ऑफलाईन कम्युनिटी जॉईन करा. हा, तिथं थोडंसं पैसे इन्व्हेस्ट करावे लागतील तुम्हाला, थोडंसं खर्च करावा लागेल, पण तिथं तुम्ही खूप गोष्टी शिकाल मित्रांनो. माझी सुद्धा अशीच कम्युनिटी जिथं मी वीकली लोकांना माझ्या कम्युनिटीमध्ये लोकांना एज्युकेट करतो प्रत्येक ह्या गोष्टींबद्दल. आपल्या स्वतःच्या आतमधली जी पॉवर आहे ती किती आहे त्याचे मी त्यांना दाखवतो, त्यांना एज्युकेट करतो, त्यांना स्किल डेव्हलपमेंट, त्यांच्या ह्याच्या फिअर आणि एन्झायटी त्याला बाहेर काढून स्वतःला एक स्ट्रॉंग पर्सनॅलिटी आणि एक इन्स्पायर्ड पर्सनॅलिटी, मोटिवेटेड पर्सनॅलिटी आणि आपण कसं as a life and mindset coach हे काम स्वतः मी कम्युनिटीमध्ये माझ्या करत असतो मित्रांनो. तुम्ही जरूर व्हॉट्सअपची जी इथे नंबर पण तुम्हाला दिसेल, ते व्हॉट्सअपला तुम्ही जरूर व्हॉट्सअप करा आणि ॲड मी म्हणून ग्रुपमध्ये मला ॲड करा म्हणून मेसेज टाका. तुम्हाला ग्रुपची लिंक दिली जाईल, तुम्ही ॲड व्हा ग्रुपमध्ये, तुम्हाला माझ्या पुढच्या वेबिनारमध्ये पण खूप माहिती मिळेल. आपल्या सबकॉन्शियस माइंडचा कसा वापर करून गोष्टींना आपण अचीव करू शकतो, कसं आपण आपल्या लाईफमध्ये ह्या गोष्टींना मॅनिफेस्ट करू शकतो, या सगळ्यात भरपूर गोष्टी शिकण्यासारख्या आहेत मित्रांनो. हे सगळं मी आपल्या कम्युनिटीमध्ये शिकवतो लोक. त्याच्यानंतर don't compare your self. दुसऱ्याचे लाईफ आणि आपल्या लाईफचं कम्पेअर करू नका. आज हा सोशल मीडियामुळे खूप प्रॉब्लेम होत चाललाय लोकांना. Don't compare. तो त्याच्या स्पीडने चाललाय, तो तुम्ही तुमच्या स्पीडने चाललाय. कदाचित तो आता खूप स्पीडने चाललाय, पण मे बी पुढं तुमचं स्पीड वाढेल, काही सांगता येत नाही. त्यामुळं don't compare your self, कारण की you are a unique person. देवाने तुम्हाला खूप युनिक बनवलेले, तुमच्यामधल्या अलग क्वालिटीज आहेत, त्या पर्सनच्या अलग क्वालिटीज आहेत. त्यामुळं don't try to compare yourself with other people. हे एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कॉन्फिडंट पर्सन किंवा ज्याला व्हायचं ना लाईफमध्ये काहीतरी बनायचं ना, तो कधीच घाबरत नाही मदत मागायला. कारण की आपण सर्व गुण संपन्न नाही, आपल्याला सगळं माहिती नाहीये. त्याच्यामुळे we should be able to ask for help. आपण लोकांना जर आपल्याला काही गरज असेल, काही हेल्प लागली तर आपल्याला मागता आली पाहिजे ती, की I need support here, I need help here. तर मित्रांनो, हे काही कॉन्फिडंट आपल्याला जर व्हायचं असेल तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपण जरूर फॉलो करायला पाहिजे, जरूर आपण बघायला पाहिजे. या गोष्टी आपण फॉलो करायला पाहिजे मित्रांनो. आपली पर्सनॅलिटी, आपल्या पर्सनॅलिटीमध्ये एक ऑरा तयार होईल, एक चार्म येईल तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये, ज्या चालण्या बोलण्यातून आपली एक जबरदस्त पर्सनॅलिटी दिसेल. त्याच्यासाठी तुम्ही सेल्फ टॉक पासून ज्या सगळ्या टिप्स मी तुमच्याशी आता शेअर केल्या, तर तुम्हाला पब्लिक स्पीकिंगमध्ये याचा खूप फायदा होईल. सगळीकडं तुमच्या ऑफिसमध्ये, तुमच्या इव्हन कॉलेज लाईफ पासून तुमच्या ऑफिस लाईफ, करिअरमध्ये सगळीकडे तुम्हाला याचा खूप फायदा होईल मित्रांनो. तर कॉन्फिडन्स Begins with your decision. तुमच्या डिसिजननी ते स्टार्ट होणार आहे मित्रांनो. जर आता नसेल तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स, काही काळजी करू नका. कॉन्फिडन्स ही अशी गोष्ट आपण जी वाढवू शकतो आपल्यामध्ये. आणि मित्रांनो, इथं मी एक खूप सुंदर व्हिडिओ आहे तो, ह्या गोष्टी जर समजल्या असत्या लाईफमध्ये तर लाईफ सोपं झालं असतं. तर तुम्ही हा व्हिडिओ जरूर पहा, आत्ताच पहा. खूप इम्पॉर्टंट गोष्टी याच्यामध्ये शेअर केल्यात. खूप लोकांना तो व्हिडिओ आवडलाय. तुम्ही पण तो व्हिडिओ पहा. इथं मी त्याची लिंक शेअर करतो मित्रांनो. Thank you so much. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.